आता शरद पवारांनीही उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या स्वप्नाला सुरुंग लावलाय. काँग्रेसने तर आधीच ठाकरेंना धक्का दिला होता. आता शरद पवारही म्हणतात ज्या पक्षाच्या जास्त जागा येतील त्यांचाच मुख्यमंत्री होईल. नाना पटोलेही म्हणाले की Sharad Pawar योग्यच बोलले, संख्याबळानुसार मुख्यमंत्री ठरेल. म्हणजेच काँग्रेस आणि Sharad Pawar मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावर एकत्र झाले असून त्यांनी उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावर पाणी ओतलंय असं म्हणता येईल का? महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून शरद पवारांनी माघार घेतल्याचं सध्याचं चित्र आहे. पण शरद पवारांचं हे विधान उद्धव ठाकरेंसाठी धोकादायक ठरणार असंच दिसतंय. काय आहे याचा अर्थ आणि उद्धव ठाकरेंना आता शरद पवारांचाही आधार राहिला नाही असं म्हणता येईल का? यावर आपण बोलू. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्रथमेश. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं स्वागत. कालच आम्ही व्हिडिओ केला होता की काँग्रेसने उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न धुळीला मिळवलं. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्यात काँग्रेसचा अंतर्गत सर्वे ते काँग्रेसने महायुतीमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे पंचवीस जागा लढवण्याची केलेली तयारी आणि याचा राजकीय अर्थ समजावून सांगितला होता. याच धर्तीवर आता शरद पवारही मुख्यमंत्रीपदाबद्दल बोलले आहेत आणि तेही उद्धव ठाकरेंच्या महत्त्वाकांक्षेला आवर घालणारं वाक्य बोलले आहेत. ज्या पक्षाच्या जास्त जागा येतील त्यांचा मुख्यमंत्री असेल असं पवार म्हणाले आहेत. आता जो पक्ष जास्त जागा लढवणार त्याच्याच जास्त जागा येणार हे साधं गणित. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी काँग्रेसने एकशे पंचवीस जागांची मागणी केली आहे. शिवाय लोकसभा निवडणुकीमुळे काँग्रेसला अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे आपले ऐंशी ते नव्वद आमदार निवडून येतील असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना वाटतोय. निवडणुकीच्या आधी अशा प्रकारच्या बातम्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करतात. अशा सकारात्मक बातम्यांमुळे पक्षाला अनुकूल असं वातावरण तयार होत असतं. त्यातूनच काँग्रेसने आधी अंतर्गत सर्वे जाहीर केला, नंतर सर्वाधिक जागा मागितल्याच्या बातम्या पेरल्या. त्यात दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या जास्त असलेले मतदारसंघ काँग्रेस मागणार हे पण नक्की झालंय. शिवाय निवडणुकीनंतर ज्या पक्षाचे आमदार जास्त मुख्यमंत्री त्यांचाच होणार असं काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी सांगितलंय. आता शरद पवारांनीही तीच भूमिका घेतली आहे. महाविकास आघाडीत सगळ्यात कमी जागा Sharad Pawar गटाच्या वाट्याला येणार हे जवळपास नक्की झालंय. त्यांना पश्चिम महाराष्ट्र सोडून उर्वरित महाराष्ट्रात फारसा रसही नाही. त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यात काँग्रेस जास्त जागा मागणार. Uddhav Thackeray मराठवाडा, कोकण आणि मुंबईत जास्त जागा मागणार, तर Sharad Pawar त्यांच्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मागणार आणि काही प्रमाणात जळगाव, धुळे जिल्ह्यात मागणार असं सध्याचं चित्र आहे. कोल्हापुरात समरजित घाटगेंना पक्षात घेऊन शरद पवारांनी आपल्या आक्रमक राजकीय डावपेचांना सुरुवातही केली. शरद पवारांचा पक्ष मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाहेर पडला असला तरी निवडणुकीनंतरच्या गणितात Sharad Pawar आपल्या आमदारांच्या संख्येवर काही शांत बसणार नाहीयेत असा आजवरचा अनुभव आहे. कारण ते विरोधी बाकांवर फार काळ बसू शकत नाही असा त्यांचा राजकीय इतिहास आहे. पवारांचा राष्ट्रवादी पक्ष दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षांसाठी विरोधी बाकांवर बसला होता. त्याआधी किंवा त्यानंतर ते कायम सत्तेतच राहिलेत. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव पवार विरोधात होते. तसंच जून दोन हजार बावीसपासून ते सत्तेपासून दूर आहेत. पण आगामी Vidhan Sabha निवडणुकीनंतर त्यांचा पक्ष कुठे असेल हे आता सांगता येणार नाही. पण पवारांच्या नवीन भूमिकेमुळे उद्धव ठाकरेंची आणि त्यांच्या किचन कॅबिनेटची मोठी पंचायत झाली आहे. ठाकरेंचे विश्वासू नेते त्यांच्या नेत्यालाच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित करण्याचा आग्रह करत होते. ठाकरेंना लाल दिव्याच्या आवाजाची सवय झाली आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा राज्याचा मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडतंय. याला पवारांच्या नव्या भूमिकेमुळे सुरुंग लागल्याचं राजकीय पंडित बोलतात. तुम्हाला पवारांच्या या विधानाबद्दल काय वाटतं? निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवारांची भूमिका काय असू शकते? काँग्रेस आणि Sharad Pawar यांच्या भूमिकेला Uddhav Thackeray दुजोरा देतील का? की ठाकरे आपल्या नेत्यांकरवी मुख्यमंत्रीपदाचा मुद्दा पुढे रेटतील? या मुद्द्यावर नक्की व्यक्त व्हा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.